कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच मंजूर झाल्याबद्दल कराड बार असोसिएशनतर्फे जल्लोष साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्याबरोबरच न्यायाधीश, वकील आणि पक्षकार, कराड शहरवासी यांना पेढे वाटून कराड बार असोसिएशन संघटनेतर्फे आनंद साजरा करण्यात आला. तसंच 17 ऑगस्ट रोजी मुंबई हायकोर्टाचं कोल्हापूर येथे होणाऱ्या सर्किट बेंचचं उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश नामदार भूषण गवई साहेब, मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्ट नामदार आलोक अराधे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमाला कराड बार असोसिएशनचे शेकडो वकील सदस्य उपस्थित राहणार आहेत, असा निर्धार अभिनंदनच्या ठराव मीटिंगमध्ये करण्यात आला. त्यामध्ये गेली 40 वर्षांपूर्वीपासून कराडमधील वकिलांनी सर्किट बेंच होण्यासाठी दिलेल्या योगदानाला उजाळा देण्यात आला. त्याचबरोबर कराड बारमधील वकील सदस्य, महिला वकील सदस्य यांचं जाण्यायेण्याचं नियोजनसुद्धा करण्यात आले. तसंच 17 तारखेला होणाऱ्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मोठा खर्च होणार असल्याने कराड बार असोसिएशनकडून कोल्हापूर बार असोसिएशनला आर्थिक मदत करण्याचा सुद्धा सिनियर वकिलांनी निर्धार व्यक्त केला. त्याचप्रमाणे जल्लोष साजरा झाल्यानंतर कराड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यांना हार घालून आणि घोषणा देऊन अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे भारताचे उपपंतप्रधान स्व यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळाला सुद्धा कराड बार असोसिएशनच्या वकील सदस्यांच्याकडून अभिवादन करण्यात आले. यावेळी कराड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक थोरात, कोल्हापूर खंडपीठ समितीचे कराडमधील सदस्य ॲडव्होकेट संभाजी मोहिते नाना, कराड बारचे मार्गदर्शक मानसिंग पाटील, उपाध्यक्ष विशाल माने, सचिव साईप्रसाद पाटील, सहसचिव निसार शेख, महिला प्रतिनिधी गौरी पाटील, बार खजिनदार शुभम जाधव, लायब्ररी खजिनदार दीपाली ढोबळे, माजी नगराध्यक्ष विद्याराणी साळुंखे, प्रताप धुमाळ, प्रशांत घाडगे, मोहन जाधव, रणजित थोरात, प्रवीण केंजळे, शंकर लोकरे, प्रकाश चव्हाण, भीमराव शिंदे, बाळासाहेब गरुड, शशिकांत मोहिते, आत्माराम पाटील, दिलीप पाटील, स्वप्नील करांडे, प्रताप पाटील, श्रद्धा जाधव, शेहनाज मुल्ला, गझाला सय्यद, जांभळे मॅडम इत्यादी वकील सदस्य उपस्थित होते.